शिंदे गटाला जेवढ्या जागा तेवढ्याच आम्हाला द्या, छगन भुजबळांची मागणी. नाशिक येथे मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या आम्हाला द्या अशी आमची मागणी आहे, असं यावेळी छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे त्यांचं मत. माझं नाव तर तुम्ही चर्चेत आणलेलं आहे, नाशिकच्या जागेवर अजून चर्चा सुरू असल्याचं भुजबळ म्हणाले. बऱ्याच जागांवर एकमत झालेलं आहे. नाशिकच्या जागेवरून अनेक जण मुंबईला जाऊन आलेला आहेत. तीनही पक्ष नाशिकच्या जागेवर चर्चा करत आहेत. चर्चेनंतर कुणीही उमेदवार ठरले नाही तर आम्ही काम करणार. भुजबळ कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी द्या असं मी सांगितलं नाही, फक्त शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या आम्हाला द्या अशी मागणी केली असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. साताऱ्याऐवजी नाशिकची जागा देण्याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र महायुतीमधील नेते याबाबतचा निर्णय घेतील असं सांगत भुजबळ यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे नगरविकास खातं आहे त्याबाबत असलेल्या एका कामासाठी गेलो असल्याचं सांगितलं. शिवसैनिकांनी अस्वस्थ होण्याचं कारण नाही, पण मी तुमच्यातला होतो असं मत छगन भुजबळ यांनी शिवसैनिकांबाबत विचारलं असं सांगितलं आहे. उमेदवारीच्या प्रश्नावर छगन भुजबळ म्हणाले की जर तरच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही. आपल्या पक्षाला जागा मिळावी यासाठी प्रयत्न असतो. नाशिकची जागा आमच्याकडे आली तर चर्चा होईल आणि नंतर उमेदवार ठरेल असं यावेळी छगन भुजबळ म्हणाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुद्द्यावर छगन भुजबळ म्हणाले की मनसे आल्यामुळे आमच्यात पेच निर्माण झालेले नाहीत. महादेव जानकर यांच्याबद्दल अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ म्हणाले, महादेव जानकर महायुतीकडून उमेदवारी करणार आहेत.
यासाठी आपण आग्रही आहात असं कळतंय.
मला कोणी सांगितलं? तुम्हीच आपलं काहीतरी सांगताय तर मी काय, मी कोणासाठी आग्रही नाही. मी जरूर पहिल्यापासून तुम्हाला हे सांगतोय, तो आम्हाला शक्यतो जे आहे शिंदे गटा एवढ्या आम्हाला पण जागा द्याव्या, ही एकच मागणी केलेली आहे. बाकी भुजबळ कुटुंबाबद्दल जे आहे कुठेही मी तुम्हाला कधीही सांगितलेलं नाही आणि कुणालाही सांगितलं हा असं चाललंय. माझी पण त्यांची चर्चा झालेली आहे. परंतु एक आहे की महादेवराव जानकर हे महायुतीकडून निश्चितपणे निवडणूक लढवतील, माझी खात्री आहे. आणि मग ती जागा कोणी त्यांना द्यायची, राष्ट्रवादीने द्यायची, त्यांनी द्यायची, ते सगळ्याचा उलगडा जे आहे एक दोन दिवसात होईल. काही गोष्टी ज्या आहेत ह्या एकूण देवाण घेवाण जे आहे कॉन्स्टिट्युएन्सी मतदारसंघात झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय कधी काय असतं की कोणाकडे उमेदवार नसतो, मग उमेदवार देतात किंवा पक्ष पाहिजे असतो, ते आपसामध्ये बसून जे आहे ते ठरवतात. एकूण काय तर या महायुतीचे जे आहे जास्तीत जास्त खासदार निवडून गेले पाहिजे हा सगळ्यांचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं एकमत घडवण्याचे प्रयत्न आहेत आणि मग कुठे काही सुधारणा करायची असेल तर सुधारणा पण करण्यात येते.
Bureau report, S B N Marathi, Nashik.